चला, मी Vasudev R Salvi नेहमीप्रमाणे. तर आम्ही आलो गावी आणि आज चाललो खेकडी पकडायला. हे बघा, सागर साळवी, दीपक पाष्टे, सोजल पाष्टे, सिद्धार्थ साळवी आणि मी. बघू आता किती भेटतात ते. चला, रात्रीचे खेळ चालले, आम्ही चालले मासे पकडायला. हे दिसतात का रे तुम्ही लोक? हा, okay, done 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 done.
असं उतर तुम्ही.
आलं का रे सर्व?
आता दोन दोन हजार आहेत माझ्या आज.
थांब, इथे बघ जरा. इथे बघ. इथे काय एखादी कुर्ली असते, मला माहिती आहे.
अच्छा.
हां.
आज असं कसं?
एवढं चमकतं.
लय घाण वाटतंय, लय. लय घाण वाटतंय.
घेऊन गेले काय?
आरामशीर पकड. चला, एक शेंगटी भेटली आपल्याला. हा.
पडलाच.
कुठे? हा हा, ओके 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 ओके. एक शेंगटी, शेंगटी. रात्रीचं खेळ चालेल, बघू जरा.
हो.
हा, ओके, चल.
अपडाऊन करतो, त्याच्यावरती मारू नका. भेटले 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 ती.
भेटली आतमध्ये, भेटली अरे.
चर्चा पण इकडनं चालले ते, आता ते हाऊर चालू आहे ना.
गेली खय.
मग तिकडे तू गेलीस ना.
हाय हाय तिथं. अरे भेटली तुला.
गाडीत तर लागत नाही. थांब.
अरे भेटले रे.
जी जी, जी, तुझी बघ. हे टाक, हे टाक, हे टाक, हे हे, हे टाक, हे टाक, हे टाक, हे टाक, हे ती, हे ती. आता गावली बघ, आता गावली तुला, आता गावलीच आहे, लक्षात ठेव.
ती आहे.
पुढे सगळं.
आप्पा, मासे आहेत इथे.
अरे.
गावले तिच्या आहे त्याच्यामध्ये, ती बाहेर गेलीच नाही.
तो बघ, तो एक छोटा मासा तो बघ.
नाही, छोटा मासा नाही तो.
हो नाही बाप्पा.
हा.
अरे बाबा, गावली होती मासा.
नाही गावली.
कुठला कसं आहे ती गावठी काय कामाचं नाही ते झालं, जंगलात झालं.
अशा तऱ्हेने आम्ही पकडतोय आता मासे. दोन तीन शेंगटे भेटले, दांडके भेटलेत.
हे दाखव जरा, हे नको दाखव.
तुम्हाला बॅटरी
हे दाखव, दाखव.
बघू आणि काय भेटतं काय.
त्याची मासे आहेत ते समजत नाही रे.
या.
तुला काढून ठेवा.
भेटली काय?
काय नाही.
तुम्हाला बॅटरी देतो.
शे, दांडकी तिथे होते रे. इथे पाणी बारीक आहे. दांडकी होती तिथे यार.
गेली. चांगलं पाणी इकडे चाललंय.
हे निवळ नाही पाणी.
त्याने खदळले नाही फक्त. मोठं पाणी कुठे आहे? पाणी त्याने खदळलं नाही रे. हे काय, त्यांनी पाणी खदळलं नाही. ते गेले नाही वरती, पाणी खदळलं नाही त्यांनी. आता हे दिसणार पण नाही काय याच्यात.
काय काय घेतो
हाय, हे बघ, हे बेडकाची पिल्लच वाटतं.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हाय हाय.
ते नाही रे बाबा, ते नाहीत ते.
हे बघ, हे बघ, इथं बघ.
अ ते नाहीत रे.
अरे बाबा, ते वरून फिरत होते ना.
तिथे होती दांडकी एक मोठी गेली रे मस्तपैकी.
आपण मला असं चालू असेल ना, हळूहळू बोलतो.
पाणी खदळलं रे. हे काय,
इथं हळू चाला, इथं भेटतात पडतात इथे.
हे बघ सिद्धू, हे बघ इथे दाखवतो तुला. हे बघ, हे बघ.
चाल डायरेक्ट.
हे घे सगळं.
आता टॉर्च वगैरे काय ना, असे अंडे टाकतात
हम्म.
आणि त्या साईडलाच होतो.
हम्म.
हो बघा उडी मारतो यार पटकन. तो बाहेरपर्यंत आला तो माहितीये का मागाशी.
चला, अशा तऱ्हेने रात्रीचे खेळ चालले. परत जरा माशाला गेलो आम्ही. जो ताटली घेऊन ये.
बंद कर व्हिडिओ, नको मामा.
हे बघ, हे बघ, हे बघ.
तरी पण धुतलं मी पाण्याने.
तरी बाप्पा तो मोठो वाला बी एक सोडले ना कवळं तरी भेटले बरोबर.
बघितलं? अरे बाबा वाटलंय. सागर सोडत नाही ना अंदाज.
नाही ना, सागरने पशी बरोबर पकडला आणि गो.
माझ्याकडनं दोन खवळे सुटले.
सुटली नाही ना सागर पिशवी?
पण तीन खवळे गेले आमच्या.
ही जिवंत जिवंत
काळी पाणी कुठं बारीक, पाणी कुठं बारीक होतं. हे बघ माझ्या
केवढा हो
जिवंत.
सिद्धू, काढून दाखव.
खतरनाक. हे बघ खतरनाक. अरे तीन खवळे गेले ते आमचे.
आहे तो शिंगटी शिंगटा आता काढली रे.
मामा, ताईची उद्या मज्जा आहे मग.
हे बघ खवळे खवळे.
थांबा थांबा
असे तीन ह्याच्यापेक्षा मोठे तीन गायब
खेकडे नाही भेटले.
थांबा थांबा, अशी कर ना.
झाले. हा थांबा
शी, जाऊ दे बाबा.
पाणी बारीक रे खालगडच्या मळ्यात.
थांबा.
मी काय बोलतोय, जिवंत धरपूर.
त्याच्यात खवळे भेटले आम्ही. आम्ही सगळा फिरून आलो.
तिन्ही पण घे.
ह्याचा केळीचा पान घेवा सध्या.
थांबा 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 थांबा.
यो बाबा, खवळे बघ यांच्याकडे.
तू घे अजून. मग अरे खवळे तर खालगडच्या मळ्यात.
1 2 3 4. आम्ही छोट्याला हातच नाही लावलं.
पाच आणि बाकी शिंगटी आहेत.
अरे खेकडे नाही आणलास?
आणि हे पण मोठेच
खेकडे.
हे शिंगटी पण मोठी आहेत.
आहेत. मोठेच आहेत हा.
हा, एवढे मळ्यात भेटले.
हा, हे मी
पण ह्याचा काय?
केवढे
हे का लवकर पाठवलास तुम्ही?
लवकर पाठवलास.
हे माझे हात मोठे आहेत, ते छोटे वाटतात.
अरे हे चुतिया माणूस एका म्हणतोय लावू आम्ही जाईन म्हणजे जाईन.
काय केलं?
ते का बोललो थांब थांब थांब, हे कोयती मारताय, कोयतीन उडालतो. लावू माहित आहे ना.
पण ह्यो कशाक लवकर इलो मग?
लावे हा बाई, पुढे पकड, पुढे पकड, पुढे पकड.
नाही, ह्याचा बोलतो, ह्याचा लवकर कसा पाठवलास?
अशा तऱ्हेने रात्रीचे खेळ चालले.
ये
आम्हाला भेटले खवळे.
शी ना बघा काय आणला.
ये ना
खवळे बघ एवढे मोठे आहेत आणि तू काय आणलं?
ताटली आणायची की.
म्हणजे त्या खवळ्यांची लायकी काढलं इन शॉर्ट.
शट.
शर्ट.
जरा अजून त्यातच टाकूया.
जाऊ दे.
खवळे काय हे
पाणी मार का, पाणी वास मारेल.
बाहेर कर, बाहेर कर, त्या पानावर कर.
हे शेंगटी जिवंत आहे.
पानावर.
शेंगटी जिवंत.
1, 2, 3, 4. हे बघ, कोयत्याने मारलं जिवंत हे बघ.
रात्रीस खेळ चाले आम्हाला भेटले खवळे.
रात्रीचा खेळ चालेल.
मामा, फ्लॅश लाईट लाव. शेका वास.
ते बघ जोडी हिला.
हे माझी छकुली.
शंकट्या पण जिवंत आहेत रे.
जिवंतच आहे.
ते मारलेच काही मी ते.
तो तो खाली बाजू लाईट येऊ द्या.
मामा.
शेंगटे मजबूत आहे, मजबूत आहे शेंगटे.
अरे मजबूत भेटले मासे यार.
काय शेंगटे? मळी बघ, मळी पण मस्त आहे.
500 रुपये, 500 रुपये. मुंबईत कोणाक पाहिजे असं बोला, एक मासो 500 रुपये.
पण तुम्ही टाइम जाम लावला.